श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणामध्ये धुळ्याला ड प्लस दर्जा देण्याची आमदार अनुप अग्रवाल यांची उद्योगमंत्री सामंतांकडे आग्रही मागणी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत धुळे तालुक्यातल्या स्वयंसहाय्यता बचत गटास मिनी ट्रॅक्टर आणि त्यांच्या उपसाधनांचे वाटप. नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व सहा तालुक्यात मे महिन्यात प्रथमच कोसळला सरासरीपेक्षा अधिक पाऊस आणि नंदुरबार जिल्ह्यात मशरूम शेतीला प्रोत्साहन देण्याची गरज. या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे धुळ्याचे प्रतिनिधी नितीन जाधव.
राज्यातील अविकसित जिल्हा म्हणून धुळे जिल्हा ओळखला जातो. विशेषतः औद्योगिक विकासाच्या बाबतीत धुळे जिल्हा खूपच पिछाडीवर आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणात धुळे जिल्ह्याला ड प्लस दर्जा द्यावा, जेणेकरून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळून उद्योग निर्मितीसाठी पोषक स्थिती निर्माण होईल, अशी आग्रही मागणी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केली आहे. आमदार अग्रवाल यांनी याबाबत राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांना नुकतेच एक निवेदन देत धुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाबाबत विविध विषयांवर चर्चा केली. त्यावेळी त्यांनी ही मागणी केली. आमदार अग्रवाल यांनी सांगितले की धुळे जिल्ह्याशेजारील जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आदी जिल्ह्यांमध्ये औद्योगिक विकासाला चालना मिळत गेल्याने ते जिल्हे विकासाबाबत धुळ्याच्या खूपच पुढे गेले आहेत. या तुलनेत धुळे जिल्ह्याची मात्र नेहमीच उपेक्षा झाली आहे. यामुळे धुळे जिल्हा आजही अविकसित म्हणून ओळखला जातो. वास्तविक सद्यस्थितीत धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा प्रकल्प, सुलवाडे जामफळ कनोली प्रकल्प पूर्णत्वास येत असल्याने उद्योगांसाठी पाणी पुरवठ्याचा विषय निकाली निघाला आहे. याशिवाय धुळे जिल्ह्यातून सात राष्ट्रीय महामार्गांचे जाळे विणले गेले असून धुळे नरडाणा रेल्वे मार्गाचे कामही प्रगतीपथावर आहे. तसेच दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पाअंतर्गतही धुळे जिल्ह्याची निवड झाली आहे. यामुळे धुळे जिल्ह्यातील नरडाणा आणि धुळे शहरातील औद्योगिक वसाहतींच्या विकासाला चालना मिळू शकते. त्यासाठी शासनाच्या प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणात धुळे जिल्ह्याला ड प्लस दर्जा मिळावा, तसेच धुळे जिल्ह्यात अतिरिक्त गुंतवणुकीसाठी प्रयत्नही करावेत आदी मागण्या आमदार अग्रवाल यांनी केल्या. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि त्याच्या उपसाधनांचे वाटप योजनेअंतर्गत धुळे तालुक्यातील मांडळ येथील गौतम बुद्ध महिला बचत गटाला मंजूर मिनी ट्रॅक्टर तसेच उपसाधनांचे वितरण नुकतेच करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन धुळे येथे समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय सैंदाणे यांच्या हस्ते बचत गटांच्या अध्यक्ष आणि सचिवांना ट्रॅक्टरची चावी सुपूर्द करण्यात आली. यावेळी गौतम बुद्ध महिला बचत गटाचे पदाधिकारी तसेच सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक लेखाधिकारी योगेश चौधरी, वरिष्ठ लिपिक संजय चौधरी, राजेश काळे तसेच महामंडळातील कर्मचारी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात मे महिन्यातील अठरा दिवस नियमित पाऊस कोसळला. गेल्या दहा वर्षाच्या इतिहासात प्रथमच असे घडले असून या पावसामुळे जमिनीतील ओलावा निर्माण झाला होता. तसेच नदी नाले वाहते होऊन जलप्रकल्पातही पाणी पातळी काही अंशी वाढली आहे. पण नंदुरबार जिल्ह्यात मागील दोन दिवसात तापमानात चार अंशांनी वाढ झाली आहे. सध्या ताशी वीस किलोमीटर वेगाने वारे वाहत आहेत. आर्द्रतेचे प्रमाण चाळीस टक्के इतके आहे. वाऱ्यांमुळे मातीतील ओलावा झपाट्याने कमी होत आहे. दरम्यान हवामान विभागाने पंधरा जूनपर्यंत तुरळक स्वरूपात होणारा पाऊस वगळता पेरणीयोग्य पावसाची शक्यता नाकारली आहे. त्यामुळे खरीप हंगामाची कापूस लागवड आणि अन्य पिकांची पेरणी लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काठी तालुका अक्कलकुवा येथील राजेंद्र वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार येथील डॉक्टर राहुल वसावे यांच्याकडे मशरूम लागवड करण्यात आली आहे. मशरूम असंख्य रोगाला नियंत्रित करतात म्हणून त्याची दिवसेंदिवस मागणी वाढत आहे. त्यामुळे सातपुड्यातील मोलमजुरीसाठी होणारे स्थलांतर कमी करण्यासाठी या उद्योगात वाढ केली जावी. सुशिक्षित बेरोजगारांनी जास्त प्रमाणात मशरूम शेती करून रोजगार निर्मिती करावी, तसेच यासाठी जास्तीत जास्त शासकीय योजना शासन स्तरावर राबवल्या पाहिजेत, अपेक्षा डॉक्टर वसावे यांनी व्यक्त केली आहे. हे होते धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचे वार्तापत्र संक्षिप्त स्वरूपात. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.